नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर लवकरच एक नवी मालिका सुरू होत आहे. या मालिकेचं नाव ichchadhari Nagin असे असून या मालिकेचा प्रोमो नुकताच झी मराठीच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. झी मराठीवरील आपी आमची कलेक्टर ही मालिका नुकतीच बंद झाली आहे. या मालिकेच्या जागी आता ichchadhari Nagin ही नवी मालिका सुरू होणार आहे. सूड आणि प्रेमाचा डाव या खेळात काय निवडील नागकन्या, नवीन मालिका ichchadhari Nagin लवकरच आपल्या झी मराठीवर, असे कॅप्शन झी मराठीने या प्रोमोला दिले आहे. त्यामुळे या मालिकेमध्ये नाग या भूमिकेत कोणती अभिनेत्री दिसणार आहे याची प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार या मालिकेमध्ये नागकन्याच्या भूमिकेत अभिनेत्री पल्लवी पाटील दिसणार आहे. पल्लवीने या अगोदर झी मराठीचं नवं गडी नवं राज्य या मालिकेमध्ये काम केलं होतं. त्यानंतर ती आता ichchadhari Nagin या झी मराठीवरील मालिकेतून कमबॅक करते आहे अशी माहिती आता समोर आली आहे. मात्र याबाबत अजूनही झी मराठी चॅनलने काही घोषणा केलेली नाही आहे. त्यामुळे आता ही नव्याने सुरू झालेली मालिका ichchadhari Nagin ही नेमकी कशी असणार आहे, तसेच मालिकेची कथा काय असणार आहे हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मंडळी, मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.